आता एक्सपोर्टरच्या आणि विशेष करून मर्चंट एक्सपोर्टरकडून नेमक्या काय चुका होतात हे आपण पाहू. साधारण चार पाच मुद्दे आहेत. पहिली चूक म्हणजे जो प्रोडक्ट एक्सपोर्ट करणार आहोत त्याचं स्पेसिफिकेशन माहिती नसणं. बघा, मॅन्युफॅक्चर एक्सपोर्टरला त्याच्या प्रोडक्टचं स्पेसिफिकेशन माहिती असतं, पण मर्चंट एक्सपोर्टर म्हणून करिअर करू पाहणारे तरुण स्वतः जे प्रोडक्ट विकणार आहेत त्याच्या खोलातच शिरत नाहीत. त्या प्रोडक्टची क्वालिटी, व्हरायटी, बायर एक्सपेक्टेशन तपासतच नाही. उदाहरणार्थ, एक्स व्यक्ती अगरबत्ती विकतोय तर ती सुवासिक आहे की बेसिक, सुवासिक असेल तर केमिकल की इको फ्रेंडली, खूप प्रकार त्यात येतात ना. फक्त वाटलं म्हणून कुठूनही माल उचलून तो एक्सपोर्ट केलात आणि तो तुमच्या बायरला आवडलाच नाही तर तो पुढची ऑर्डर तुम्हाला का देईल? याशिवाय तुम्हालाच तुमच्या प्रोडक्टची इत्थंभूत माहिती नाही हे सत्य बायरला कळेल. त्यामुळे ट्रेडर एक्सपोर्टरने म्हणजे मर्चंट एक्सपोर्टरने आपण विकत असलेल्या मालाची डिटेल माहिती, जसे की ते प्रोडक्ट कुठे तयार होतं, त्यासाठी कुठलं रॉ मटेरियल वापरलं जातं, त्याची किंमत किती आदी माहिती आवर्जून जाणून घ्यावी. यामुळे परदेशातच नाही तर लोकल मार्केट देखील तुम्ही कॅप्चर करू शकता. तुमच्यापैकी काही जण म्हणतील की मला फक्त इथून माल उचलून दुसरीकडे विकायचा आहे, त्यासाठी कशाला इतकी डिटेल्ड माहिती शिकत बसू? तर तुम्ही चुकताय. एकच लक्षात ठेवा, शिकलेलं कधीच वाया जात नाही. तुमची फसवणूक होऊ नये यासाठी म्हणून तरी माहिती घेत चला. दुसरी चूक आहे मार्केट रिसर्च आणि इंडस्ट्री अनालिसिस. याबद्दल पुढच्या व्हिडिओत समजावतो.